एक सुरात शपथ घेऊया. भारतीय परंपरेतील सर्वजण सर्व सण
परंपरेतील सर्व सण
आणि उत्सव यांचं
आणि उत्सव यांचं
निसर्गाशी अतूट नातं आहे.
निसर्गाशी अतूट नातं आहे.
आपण साजरे करत असलेल्या
आपण साजरी करत असलेल्या उत्सवातून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही
उत्सवातून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ
याची आम्ही दक्षता घेऊ
व पर्यावरणाचा समतोल राखू.
व पर्यावरणाचा समतोल राखू.
दीपावली म्हणजे लक्ष लक्ष दिव्यांचा तेजोमय प्रकाश.
दीपावली म्हणजे लक्ष लक्ष दिव्यांचा तेजोमय प्रकाश.
या दीपावलीत फटाक्यांमुळे हवेचं प्रदूषण होणार नाही
या दीपावलीत फटाक्यांमुळे हवेचं प्रदूषण होणार नाही
याकरिता फटाके न वाजवता
याकरता फटाके न वाजवता
प्रदूषणमुक्त दीपावली साजरी करण्याचा आम्ही संकल्प करीत आहोत.
प्रदूषणमुक्त दीपावली साजरी करण्याचा आम्ही संकल्प करीत आहोत.
आम्ही असाही संकल्प करतो की
आम्ही असाही संकल्प करतो की
समृद्ध पर्यावरणाच्या रक्षणाकरिता
समृद्ध पर्यावरणाच्या रक्षणाकरिता आमच्या वाढदिवसाला किमान एक झाड लावू
आमच्या वाढदिवसाला किमान एक झाड लावू व त्याचे नित्य नियमाने संगोपन करू.
व त्याचे नित्य नियमाने संगोपन करू.
आम्ही सर्वजण असाही संकल्प करतो की
आम्ही सर्वजण असाही संकल्प करतो की
दैनंदिन जीवनात
दैनंदिन जीवनात
ज्या सिंगल यूज प्लास्टिकमुळे
ज्या सिंगल यूज प्लास्टिकमुळे प्रदूषण होतं
प्रदूषण होते त्याचा वापर आम्ही टाळू.
त्याचा वापर आम्ही टाळू.
आम्ही भारताचे भविष्यातील
आम्ही भारताचे भविष्यातील समर्थ नागरिक म्हणून
समर्थ नागरिक म्हणून सर्व विद्यार्थी शपथ घेतो की
सर्व विद्यार्थी शपथ घेतो की
वर्षभरातील सर्व सण
वर्षभरातील सर्व सण व उत्सव
व उत्सव प्रदूषणमुक्त साजरे करण्यासाठी
प्रदूषणमुक्त साजरे करण्यासाठी कटिबद्ध राहू.
कटिबद्ध राहू. धन्यवाद.